जय हो, राम राम, नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांचेच एकदा आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या सर्वांसाठी गुड न्यूज घेऊन आलेलो आहे. विशेष करून कांद्याच्या बाजारभावात सर्वत्र वाढ होताना दिसत आहे. जाणून घेऊ सर्वच बाजार समितीचे ताजे भाव. विनंती आहे, नवीन नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापटा भाव बघू मित्रांनो. गंगापूर येथे उन्हाळी कांदा 2675 रुपये. वैजापूर येथे उन्हाळी कांदा 3100 रुपये. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा 3160 रुपये. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा 2630 रुपये. सटाणा उन्हाळी कांदा 2760 रुपये. नेवासा घोडेगाव उन्हाळी कांदा 3000 रुपये. चांदवड उन्हाळी कांदा 2775 रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा 3100 रुपये. संगमनेर उन्हाळी कांदा 3500 रुपये. सिन्नर उन्हाळी कांदा 2951 रुपये. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा 2701 रुपये. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 2800 रुपये. मालेगाव मुंगसे उन्हाळी कांदा 2616 रुपये. लासलगाव उन्हाळी कांदा 2752 रुपये. लासलगाव निफाड उन्हाळी कांदा 2819 रुपये. येवला अंदरसूल उन्हाळी कांदा 2590 रुपये. नाशिक उन्हाळी कांदा 3500 रुपये. त्यानंतर कल्याण नंबर 1 जातीचा कांदा 3400 रुपये. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा 2691 रुपये. त्यानंतर वाई लोकल कांदा 3000 रुपये. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा 3310 रुपये. त्यानंतर चाळीसगाव नागदरोड लोकल कांदा 2600 रुपये. त्यानंतर पुणे लोकल कांदा 3100 रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा 3000 रुपये. त्यानंतर हिंगणा लाल कांदा 2800 रुपये. त्यानंतर अमरावती फळ भाजीपाला लोकल कांदा 2500 रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा 3500 रुपये. त्यानंतर साक्री लाल कांदा 2750 रुपये. त्यानंतर धुळे लाल कांदा 2500 रुपये. त्यानंतर जळगाव लाल कांदा 2825 रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा तब्बल 4100 रुपये. बारामती लाल कांदा 3110 रुपये. त्यानंतर जुन्नर नारायणगाव चिंचवड जातीचा कांदा 3510 रुपये. कराड हलवा जातीचा कांदा जास्तीत जास्त 3000 रुपये. खेड चाकण 2600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती मंचरवणी 3510 रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर कांदा गेला जास्तीत जास्त 2800 रुपये. चंद्रपूर गजवड 2750 रुपये. त्यानंतर कोल्हापूर 3200 रुपये. त्यानंतर अकोला 3200. धन्यवाद. भेटूया पुढच्या वेळेत. धन्यवाद.